Welcome back to my YouTube channel N G O Management. Me advocate Vilas Kharat आज या व्हिडिओमध्ये आपणास NGO संस्था नोंदणी करण्यासाठी कमीत कमी किती विश्वस्त संख्या आवश्यक आहे त्याबाबत माहिती देणार आहे. आपण संस्था नोंदणी करणं म्हणजे NGO फॉर्मेशन करणं म्हणजेच काय, त्याला आपण म्हणू की विश्वस्त व्यवस्थेची जी निर्मिती आपण करतो ती संस्था म्हणून जर केली तर ती आपल्याला संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ ह्या कायद्याअंतर्गत आपल्याला करावी लागते. आणि ह्या संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ ह्या कायद्याच्या कलम एकमध्ये विश्वस्तांची संख्या किती असावी त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख दिला आहे, कमीत कमी सात विश्वस्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी आवश्यक आहेत. या संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ अंतर्गत विश्वस्त व्यवस्था निर्माण होते ती त्याला Memorandum of Association and Rules and Regulation आवश्यक असतं. ह्या Memorandum of Association and Rules and Regulation ज्याला आपण घटना आणि नियमावली म्हणतो, तर ही जी ह्या नियमावलीला आणि घटनेला कमीत कमी सात सभासद असणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये आपण बघू की याच्यामध्ये हे कमीत कमी जे सात सभासद आहेत तर त्याच्यामध्ये विश्वस्त जी सात आहेत तर त्यांना पदं काय दिली पाहिजे, म्हणजेच काय की ह्या कार्यकारी मंडळाचे सदस्य जे आहेत ह्या सदस्यांना पदं काय दिली पाहिजे. पदं असं आहे की अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष हे पाच पदाधिकारी आणि दोन कार्यकारी मंडळाचे सदस्य असं एकूण सात पदाधिकाऱ्यांचं हे कार्यकारी मंडळ निर्माण होतं. आणि कायद्याच्या भाषेमध्ये हे अपेक्षित आहे की एखाद्या विश्वस्त व्यवस्था जर निर्माण होत असेल आणि ती जर संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ ह्या कायद्याअंतर्गत जर विश्वस्त व्यवस्थेची निर्मिती होत असेल तर there should be at least seven percent आणि विश्वस्तांची संख्या आहे तर ती सातपेक्षा कधीच कमी व्हायला नको. आपण आता बघितलं आहे की जी NGO जी विश्वस्त व्यवस्था संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ कायद्याअंतर्गत निर्माण होते त्याला कमीत कमी सात सभासद असणं आवश्यक आहे. आणि संस्था नोंदणी झाल्यानंतर त्या संस्थेच्या पुढील कार्यकाळामध्ये नेहमीसाठी आपली जी संख्या आहे ती कमीत कमी सात आपल्याला मेंटेन ठेवणं कायद्याने बंधनकारक आहे.
याच्यासाठी आपल्याला नियम आणि नियमावलीमध्ये आपल्याला द्यावं लागतं की कार्यकारी मंडळाची संख्या कमीत कमी किती राहील आणि जास्तीत जास्त किती राहील. कमीत कमी हे जे आहे हे सातपेक्षा कमी आपल्याला देता येणार नाही, त्याच्या वर आपल्याला ठेवता येईल की बाबा कमीत कमी अकरा राहतील, जास्तीत जास्त एकवीस राहील, पण सातपेक्षा कमी आपल्याला करता येणार नाही. म्हणजे त्याच्यामध्ये आपण द्यावं की बाबा कमीत कमी सात आणि जास्तीत जास्त आपली एकवीस राहील किंवा एकोणावीस राहील किंवा मग अकरा राहील. ही जी संख्या ही नेहमीसाठी विषम संख्या असणं गरजेचं आहे, कारण समसंख्या याच्यामध्ये चालत नाही. कारण याला ही जी आहे संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ या कायद्याअंतर्गत सर्व सभासदांना सारखीच जबाबदारी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये जबाबदारी अशी आहे की जॉईंट आणि सेव्हरल लायबिलिटी याच्यामध्ये दिली आहे की याच्यामध्ये जर काही नुकसान जर झालं तर सर्व विश्वस्त मिळून त्याला जबाबदार असतात, ना की एकच विश्वस्त जबाबदार धरता येणार नाही. म्हणून त्याच्यासाठी ही जी विश्वस्त व्यवस्थेची जी संख्या दिलेली आहे ती संख्या ही विषम संख्या असली पाहिजे. आणि जर आपण दिले त्याच्यामध्ये कमीत कमी सात आणि जास्त जास्तीत कमीत कमी सात आणि जास्तीत जास्त नऊ, पण घेताना जर आपण सातच लोकं घेतले आणि हे हे जर लोकं जर काही कारणामुळं कोणी राजीनामा दिला असेल, कोणी मयत झाले असतील आणि ही जागा जर रिक्त झाली तर ही जागा तुम्हाला भरता येणार नाही. ही जागा म्हणजे काय की जे आपण विश्वस्त घेतलेले आहेत ते हयात हयातीत असेपर्यंतच नवीन सभासदांना विश्वस्त करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे नवीन जो विश्वस्त येणार आहे त्या तो जर कायदेशीर सभासद व्हायचा असेल त्याला, तर कार्यकारी मंडळाने ह्या सर्व सात सभासदांच्या हयातीमध्ये असतानाच नवीन लोकांना सभासद करून घेणं गरजेचं आहे. आणि ह्या सात सभासदापैकी एक जरी सभासद कमी झाला किंवा तो जर सभेला नसेल तर बाकीच्या विश्वस्तांना नवीन विश्वस्त करून घेण्याचे अधिकार राहत नाहीत. म्हणजे there should be at least seven person in the public trust which is form by the Society Registration Act eighteen sixty. आणि जर कार्यकारी मंडळामध्ये सातच सभासद असतील तुमचे आणि सात सभासदापैकी जर एखादा सभासद मयत झाला असेल आणि आता जर सहाच सभासद असतील तर कायद्याच्या भाषेमध्ये हे existence of society come into end. हे जर साहेबाच्या लक्षात आलं आहे की आजपर्यंत संस्थेला सातच सभासद होते आणि सातपैकी जर एक सभासद आता त्याचा मयत झालेला आहे आणि आता त्याला जर सहाच सभासद आहेत तर मग आता संस्थेच्या रिमेनिंग जे कार्यकारी मंडळ आहेत, मंडळाचे सदस्य आहे, त्यांना नवीन सभासद करून घेण्याचा अधिकार कायदेशीर येत नाही. पण हे आपले असिस्टंट Charity Commissioner, धर्मादाय आयुक्त हे जे आहेत यांना अधिकार आहेत की ते जे कार्यकारी मंडळाचे जे सदस्य आहेत या सदस्याला सांगू शकतात की तुम्ही सदस्य तुमचे वाढू शकता. पण हा पु हा जो भाग आहे हा हा साहेबाच्या डिस्क्रिशनरी पॉवर्समध्ये येतो. त्यांना जर वाटलं तर ते परवानगी तुम्हाला देऊ शकतात, नसता प विश्वस्तांना अशा परिस्थितीमध्ये सभासद करून घेण्याचा कोणताही अधिकार राहत नाही. म्हणून हे संस्थेचे कमीत कमी सात सभासद नेहमीसाठी आपण मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या आणखी एन जी ओच्या एखाद्या कोणत्या विषयावर जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विषय सुचवा, त्या विषयावर मार्गदर्शन मी तुम्हाला नक्की करेल. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर आपणास काही अडचणी असतील, शंका असतील तर आपण आपल्या कायदेशीर सल्लागाराचा सल्ला निश्चित घ्यावा किंवा तुम्ही मला संपर्क करू शकता, जेणेकरून आपल्या संस्थेला, न्यासाला कोणत्याही प्रकारच्या कायदेशीर अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागणार नाही. धन्यवाद.